गाडीचा ताबा सुटल्याने सेंटर पोल व पानटपरीत जाऊन धडकली. मुरुम तारीख 8. मुरुम शहरातील रवी बिअर बार समोर गुरुवारी तारीख 8 मे रोजी दुपारी एक गंभीर अपघात घडता घडता वाचला. मुरुम मोडच्या दिशेने येणारी MH 4 DG 0888 येणारी चारचाकी वाहनावरील चालकाचा अचानक ताबा सुटल्यामुळे वाहन थेट रस्त्याच्या मध्यभागी असलेल्या डिव्हायडरवरील विजेच्या खांबाला म्हणजे सेंट्रल पोलला धडकले. धडक इतकी जोरदार होती की सेंट्रल पोल बेंड होऊन खाली कोसळून पडली. त्यानंतर वाहन आपली बाजू सोडून दुसऱ्या बाजूच्या रस्ता ओलांडत समोरच्या बाजूस थांबलेल्या स्कॉर्पिओ गाडीला धडक दिली आणि शेजारी असलेल्या पानटपरी जाऊन धडकली. अपघातात कार चालकास किरकोळ दुखापत झाल्याचे समजते. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र काहींना जबर मार लागून जखमी झाले असल्याची माहिती प्रत्यक्षदर्शी यांनी सांगितले. घटनास्थळी मोठी गर्दी झाली होती. या अपघातात संबंधित वाहनाचे नुकसान झाले असून मुरुम नगरपालिकेच्या हद्दीतील रस्त्यावरील सेंट्रल पोलचेही मोठे नुकसान झाले आहे. अपघातानंतर काही काळ वाहतूक विस्कळीत झाली होती. पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत वाहने हटवून रस्ता मोकळा केला. अपघाताचे कारण शोधण्यासाठी अधिक तपास सुरू आहे. संबंधित यंत्रणांनी तात्काळ दखल घेऊन नागरिकांच्या सुरक्षेच्या दृष्टीने योग्य ती पावले उचलावी, अशी मागणी परिसरातील नागरिकांमधून होत आहे.
बारके लेकरं होते, बारके लेकरं मेले असते. कुणाच्या गाडी काम होतं. कोण का ना काम.